Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
येथे जमलेल्या सर्व शिवसैनिकांना मला तुम्हाला एकच विचारायचं आहे, ज्या बाळासाहेबांनी आपल्याला हिंदुत्व म्हणून जगायला शिकवलं, ज्यांनी मराठी म्हणून महाराष्ट्रात महाराष्ट्रात मराठी म्हणून आपला झेंडा उंचवला, आज तळागाळातल्या माणसांसाठी ही शिवसेना उभी केली, त्या बाळासाहेबांच्या सुपुत्राला, आपल्या आदरणीय पक्षप्रमुखाला ज्यांनी पदावरून खाली यावं लाग पायउतार केलं, त्या गद्दारांना धडा शिकवायची ही वेळ आहे. आज आपल्याला सर्वांना एक प्रतिज्ञा केली पाहिजे की येत्या वीस तारखेला आपल्या पक्षप्रमुखांना आपण परत मुख्यमंत्री बनवणार आहात ना? आपल्याला इथून आपल्याला आपले उमेदवार मशाल निशाणीवरचे आपले सहकारी सन्माननीय संदेश पारकर यांना विजयी करणार आहात ना? आपल्याला आजपर्यंत ज्या क्षणाची वाट बघत होतो, प्रत्येक शिवसैनिक ज्या क्षणाची वाट पाहत होता, तो क्षण आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेमुळे आज आपल्याला आलेला आहे. त्या क्षणाला त्या क्षणाला महत्त्व द्या. तुमच्याकडे जे येतील आज लक्ष्मीच्या रूपाने एक हजार दोन हजार घेऊन येतील, पाच हजारही घेऊन येतील, पण त्याच्या मागची त्यांची भूमिका लक्षात घ्या, त्यांच्या मागचं त्यांचं षडयंत्र लक्षात घ्या. या भागामध्ये दोन वेळा जो टिल्ले आमदार तुम्ही निवडून दिलात, त्याने टक्केवारी शिवाय आणि फक्त स्टंटबाजी शिवाय कोणतंही काम या भागात केलेलं नाही. आज देवगडच्या संपूर्ण जनतेची फसवणूक केलेली आहे. आज या भागामध्ये जर खरा विकास आला असेल तर तो शिवसेनेच्या माध्यमातून आलेला आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर आपल्या या जिल्ह्याला आरोग्याची सेवा दिली, मेडिकल कॉलेज दिलं, सर्वसामान्यांच्या घरातला शेतकऱ्याच्या कुटुंबातला मुलगा एम बी बी एस झाला पाहिजे आणि त्यासाठी शासकीय मेडिकल कॉलेज हे आपल्या जिल्ह्याला दिलं. आज.